आपण धने आणि जिरे पूडचे नियमित सेवन केल्यानंतर 100% आरोग्य निरोगी राहण्यास मदत होत असते. तसेच आपल्या शरीरातील रोग प्रतिकारशक्ती मजबूत होत असते. त्यामुळे अनेक संसर्गजन्य आजारापासून आपल्याला सुटका होण्यास मदत होईल. शरीरातील सर्व 72,000 रक्तवाहिन्या मोकळ्या होण्यास मदत होईल. जर आपणास किडनी स्टोनची समस्या असेल तर किडनी स्टोन विरघळण्यास मदत होईल आणि लघवीवाटे किडनी स्टोन पडून जातात. जर आपणास अर्धांगवायू झाला असेल तर त्याकरता धने जिरे पूड दररोज सेवन केल्याने फायदा होत असतो. तसेच हातापायांना मुंग्या येत असेल तर या मुंग्या पूर्णपणे बरे होण्यास मदत होते. तसेच कफची समस्या अनेकांना होत असते, त्यापासून सुटका मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी जिरे धने पावडर सेवन करा. जिरे धने पावडर घेतल्याने पचनशक्ती मजबूत होण्यास मदत होत असते. आपल्या शरीरातील जमलेली घाण सहज बाहेर काढून टाकण्यास मदत होईल. जिरे आणि धने पावडर विषारी घटक बाहेर काढून टाकण्यास मदत होत असते. तसेच जिरे धने पावडर सेवन केल्याने ॲसिडिटी, अपचन, उलटी आणि कफ अशा अनेक पोटासंबंधित समस्यापासून सुटका होण्यास मदत होईल. जर आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी जिरे धने पावडर सेवन केले तर आपले वजन कमी होण्यास मदत होत असते. जिरे धने पावडर खाल्ल्यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट होत असते. यामुळे फॅट आणि कॅलरी कमी होण्यास मदत होते. जिरे धने पावडर पचनतंत्र मजबूत होण्यास फायदेशीर असते. जिरे आणि धने पावडर खाल्ल्यामुळे वजन कमी होण्याबरोबर पोटाची चरबी कमी होण्यास फायदेशीर असते. डायबिटीज रुग्णासाठी जिरे धने पावडर फायदेशीर असते. जर आपण डायबिटीज रुग्ण असाल तर रात्री झोपण्यापूर्वी धने जिरे पावडरचे सेवन अवश्य करा, कारण की ही पावडर ब्लड शुगर कंट्रोल करण्यास फायदेशीर असते. धन्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी प्रमाणात असते, ते डायबिटीज रुग्णासाठी चांगले असते. जर आपणास लघवी करण्यात वेळ जळजळ होत असेल तर हे सर्वसामान्य समस्या असते. लघवी करताना जळजळ अनेक कारणामुळे होत असते. जर आपण लघवी करताना जळजळ होण्यामुळे परेशान असाल तर धने आणि जिरे पावडरचे सेवन करा, कारण धने जिरे पावडर लघवी करताना जे जळजळ होते असते त्यापासून सुटका होण्यास मदत होईल. ह्याकरता आपण कोमट पाण्यात धने आणि जिरे पावडर टाका. हे पाणी झोपण्यापूर्वी पिया. यामुळे जळजळीची समस्येपासून सुटका होण्यास मदत होईल.
धने जिरे पावडर कोमट पाण्यासोबत प्या. त्याकरता जिरे धने हलक्या प्रमाणात गरम करा. हे दोन्ही वेगवेगळे बारीक करून घ्या. त्यानंतर कोमट पाण्यात अर्धा अर्धा चमचा जिरे आणि धने पावडर टाका. हे पाणी रात्री झोपण्यापूर्वी प्या. धने आणि जिरेची पावडर बनवण्यासाठी 50 ग्रॅम धने आणि 50 ग्रॅम जिरे लोखंडी तव्यावर गरम करून घेणे. नंतर खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये जाडसर पूड तयार करून घ्या. हे मिश्रण सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी 5 दिवस घेतल्याने घ्या. एक दिवस थांबून पुन्हा 5 दिवस घेणे, असे 3 वेळा करणे म्हणजे 15 दिवस घेणे. नंतर पुन्हा गरज वाटल्यास घेणे. त्याकरता एक स्टीलच्या भांड्यात एक ग्लास पाणी घेणे. त्यामध्ये एक लहान चमचा धने जिरे पूड टाकणे आणि अर्धा लिंबू सालीसकट बारीक करून टाकणे. त्यामध्ये तुळशीचे पाने 5 ते 6 टाकणे. नंतर गॅसवर ठेवून एक उकळी काढणे. शेवटी ते गाळून ते पाणी बशीतून गरम गरम असताना प्या.